श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आलेली आहे पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्या देखील म्हटलं जातं. आता आपण पिठोरी अमावस्या या दिवशी पोळा, बैलपोळा हा सण देखील असतो. तसेच श्रावण महिन्याची समाप्ती. आता प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते, पौर्णिमा येते, त्याचप्रमाणे या महिन्यात देखील ही अमावस्या आहे. पण प्रत्येक अमावस्येचं पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्याचप्रमाणे पिठोरी अमावस्याचं देखील महत्त्व आहे. आता पिठोरी अमावस्या या दिवशी बघा चौसष्ट योगिनीची पूजा केली जाते. तसेच बैलपोळा हा सण आहे. आता अमावस्या ही तिथी पिंडदान, पितृंचे तर्पण, तसेच स्नान आणि दान याला एक विशेष महत्त्व आहे. मग बघा, उद्या आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला छान बैलपोळा हा सण देखील साजरा करायचा आहे. आपल्याला चौसष्ट योगिनीचा जो फोटो आहे बघा, त्याची देखील पूजा करायची आहे. आणि उद्या आपल्याला आपल्या मुलांसाठी एक प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. अगदी वेळात वेळ काढून उपाय करा, जेणेकरून बघा मुलं जर अभ्यास करत असतील, त्यांच्या लक्षात राहत नसेल, खूप चिडचिडपणा करत असतील, मोठ्यांचा ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, त्यांच्या जीवनातील ह्या ज्या काही समस्या आहेत त्या खात्रीशीर मी सांगते तुम्हाला नक्कीच दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा, आपल्याला उद्या अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपले दररोजचा नित्यक्रम आवरून घेतल्यानंतर आपली देवपूजा, तसेच आपल्याला पूजा देखील मांडून घ्यायची आहे. बैल तसेच चौसष्ट योगिनीचा फोटो पूजा मांडून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. संध्याकाळी केला तरी देखील चालेल. आता मुलं तुमचे घरी असतील त्यावेळेस तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. म्हणजे बघा, आता मुलं शाळेत जातात, सकाळी लवकर जातात, कधी दुपारी येतात, मग तुम्ही हा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय केला तरी देखील चालेल. बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सात वाळलेल्या लाल मिरच्या, त्यासोबत आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. आता पिवळी मोहरी म्हणजे नकारात्मकता सगळी शोषून घेते. बघा, जे काही दोष आहेत बाहेरील असू द्या, मग नजरेचा दोष असू द्या, त्यासाठी आपल्याला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. आणि त्यासोबतच आपल्याला एक तुरटीचा खडा देखील लागणार आहे. आणि बघा, आपल्याला याच्यामध्ये आता आपण घेतलेला आहे मिरच्या, मोहरी, तुरटी आणि थोडंसं आपलं जे खडे मीठ असतं ना ते आपल्याला खडे मीठ देखील घ्यायचं आहे. या सर्व वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांना बघा, मग हा संध्याकाळी उपाय केल्यावर आपल्या देवघरात दिवा लावून घ्या, मुलांना देवघरासमोर एक आसन द्या आणि मुलांवरून आपल्याला ह्या उतरून घ्यायच्या आहेत. आता उतरवल्या उतरवताना सात वेळा उतरायचं आहे बघा. उतरवत असताना देखील मनात असं म्हणा की माझ्या मुलांना जी काय बाहेरची इडापिडा, नजरबाधा, जे काही दोष जीवनामध्ये अडचणी येतात, प्रगती होत नाही, ते या सगळ्या समस्या दूर होणार आहेत आणि माझ्या मुलाची अगदी भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याच्या जीवनातील सगळ्या अडचणी दूर होणार आहेत, त्याच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल असा हा आपल्याला हे उतरून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी हा वेळात वेळ काढून उपाय करायचा आहे. बघा, अगदी मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. मग तुमचे शिक्षण पूर्ण झालेले मोठे मुलं असतील तर त्यांना त्यांच्या मनाजोगी नोकरी मिळेल. अभ्यासात मन लागत नसेल मुलांचा अभ्यासात मन लागेल, हट्टीपणा कमी होईल, चिडचिड मुलं कमी करतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे बघा. तुम्हाला याचा एका रात्रीत अनुभव येईल. तर उद्या तो वेळात वेळ काढून नक्कीच करा. तसेच बघा, घरामध्ये उद्या आहे अमावस्या, मग आपण कर्पूर होम देखील नक्कीच करायला पाहिजे बघा. एक अख्खा नारळ घ्यायचा पाण्याचा आणि ते नारळ आपल्याला देवघरासमोर घेऊन बसायचं. सात कापराच्या वड्या घ्यायच्या, शेंडी देवांकडे करायची आणि एक एक कापराची वडी ठेवून पूर्ण घरामध्ये हे नार म्हणजे कापूर प्रज्वलित करायचा त्या नारळावरती. श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत हे नारळ आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. अशा प्रकारे बघा आपण प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला देखील कर्पूर होम करू शकतो. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते सर्व दूर होतात. आता बघा, आपण हे कर्पूर होमला वापरलेलं जे नारळ असतं ते नंतर खाण्यासाठी वापरायचं नाही. जेव्हा त्या नारळाला तडा जाईल तेव्हा तुम्ही ते वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या किंवा मग एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकून दिलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे उद्या आपल्याला हे उपाय करायचे आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.